नमस्कार मित्रांनो, Rebel Star Farm तुमचं परत एकदा स्वागत आहे. मित्रांनो बघू शकता आपण परत त्याच जागेत त्याच रानामध्ये आलेलो आहेत. तर आपल्या शेळ्या खात आहेत, कारण की आज उशिरा सोडलेल्या आहेत शेळ्या, कारण आज शेळ्यांचं डिवर्मिंग केलेलं आहे. गाभण शेळ्याचं आपण डिवर्मिंग केलेलं आहे, जे की गाभणला चालतं, फेनबेंडाझोल कंटेन असो किंवा अजून दुसरं कोणता औषध असो. आपण 5 शेळ्या आपल्यापाशी गाभण आहेत आणि त्या 5 पण शेळीचं आज डिवर्मिंग केलेलं आहे आपण. दिवस म्हणजे काल दुपारच्या नंतर आपण आपल्या गोट्यामध्ये शेळ्यांना न चारा टाकण्यात तसंच ठेवलेल्या होत्या आणि नंतर सकाळी उपाशीपोटी 8 वाजता त्यांचं औषध पाजून नंतर 2-2.5 तासांना आपण त्यांना चरण्यासाठी बाहेर सोडलेलं आहे. तर आजचा विषय हाच आहे की शेळ्यांना डिवर्मिंग करायचा काय फायदा होतो का, किंवा का केलं पाहिजे, किंवा नाही केलं तर काय होतं. तर मग 100% शेळ्यांना डिवर्मिंग केलंच पाहिजे आणि त्याचा फायदा 100% होतोच. आणि फक्त ते असं आहे की थोडं डिवर्मिंग केलं की लिव्हरवर थोडं जास्त प्रमाणामध्ये ताण लोड पडतो किंवा ताण येतो लिव्हरवरती. त्याच्यामुळं आता लिव्हर टॉनिक देणं तर गरजेचं आहे, पण लिव्हर टॉनिक एक दिवसाचा गॅप देऊन आपण लिव्हर टॉनिक पाजायचं त्यांना, हे पण गरजेचं आहे. दुसऱ्या दिवशीपासून पाजू नका, एक दिवस गॅप द्या आणि मस्त नंतर लिव्हर टॉनिक पाजवायचं त्यांना शेळ्यांना. अजून होतं काय, आता गाभण शेळ्यांना डिवर्मिंग करायचं कारण म्हणजे आता 2 महिने आपल्या शेळ्यांना होणार आहेत गाभण राहून. म्हणजे आता जर आपण डिवर्मिंग केलं आणि जर आता ज्या टायमाला आपण खुराक मल्टीव्हिटॅमिन झालं की नंतर चौथ्या महिन्यामध्ये शार्कोफेरॉल वेट जे की रक्ताचं प्रमाण वाढतं शरीरामध्ये, पिल्ल्यांची चांगली वाढ होत असते, ते सगळं जर आपल्याला जर प्रॉपर जर रिझल्ट पाहिजे असतील किंवा जन्मल्यानंतर पिल्लू माती खातं, पिल्ले माती खातात शेळ्यांची, जर असं जे प्रॉब्लेम जर आपल्या शेळीपालनामध्ये जर नको असतील तर डिवर्मिंग करणे अत्यंत गरजेचं आहे म्हणजे आहेच. कारण जर समजा तुम्ही सर्व नियोजन तुमच्या फार्मवरती चांगलं आहे आणि जर तुम्ही जर शेळ्यांची जर डिवर्मिंग जर करत नसाल, म्हणजे जंताचं औषध जर त्यांना जर नाही पाजत असाल व्यवस्थित, तर मग काहीच म्हणजे म्हणावं तसं तुम्हाला रिझल्ट भेटणार नाही. कारण तुम्ही चांगली खपरी पेंड आणणार, सोयाबीन आणणार, मका आणणार आणि एवढं सगळं खर्च करून मिनरल मिक्सचर हे ते सगळं आणायचं आणि डिवर्मिंग करायचं नाही. कारण बरेच शेतकरी डिवर्मिंग करण्यासाठी घाबरतात, कारण त्याला भीती असते की शेळी घाबरते किंवा अजून दुसऱ्या कोणत्या गोष्टी हे होतात, फक्त लिंबाचा पाला तेवढा चारायचा. कारण तसं नाही आहे मित्रांनो. कारण आपण औषधी जे आपल्याला आता आपण जे फिरस्ती शेळी बंदिस्त करतो त्या शेळींना कॅल्शियम एवढ्या औषधी वगैरे चारणार, एवढा खुराक चारणार म्हणजे त्यांच्या पोटात जंत तर होणं साहजिकच गोष्ट आहे. त्याच्यामुळं आपण डिवर्मिंग केलंच पाहिजे. फक्त डिवर्मिंग करताना गाभणला कोणतं चालतं म्हणजे आता फेनबेंडाझोल असो, आता मी फ्लुकारिड DS ह्या औषधाने मी डिवर्मिंग केलेलं आहे. कारण डॉक्टरांच्या सल्ल्यानंच द्या तुम्ही पण करा किंवा मेडिकलवाल्याला विचारा आणि नंतर आणि डॉक्टरच्या आता तुम्ही व्हेटरनरी डॉक्टर जे का तुमच्या प्रत्येक गावाला प्रत्येक तालुक्याला नेमून दिलेले असतात त्यांना कॉल करून विचारा आणि डिवर्मिंग करून घ्या शेळ्यांचं गाभणला. आता मग इथून पुढं आता चांगला खुराक चालू ठेवायचा शेळ्यांना आणि मस्तपैकी शेळ्या राहतात सुदृढ आणि प्रॉपर रिझल्ट पण भेटतात ते.
त्याच्यामुळं डिवर्मिंग करा. आणि जर शेळी गाभण नसली तर मग अल्बेंडाझोल आपलं रेग्युलरली चालतच असतं. आणि एकच दिवस डिवर्मिंग एकच दिवस करायचं, परफेक्ट करायचं. बरेच जण 2-3 दिवस लगत डिवर्मिंग करतात, अजिबात डिवर्मिंग करायचं नाही. आणि नंतर लिव्हर टॉनिक 7-8 दिवस लिव्हर टॉनिक पाजायचं, नंतर 2-3 दिवस गॅप, नंतर आणि 4-5 दिवस नंतर गॅप, नंतर आणि 7-8 दिवस, असे एक 20-25 दिवस लिव्हर टॉनिक मस्त पाजून घ्यायचं त्यांना. कारण कुठं तर जंताचं औषध म्हणजे थोडं थोडं का होणार त्याच्यामध्ये, आता जंत मारायचं म्हणल्यावर थोडं विष राहणारच आहे त्याच्यामध्ये, ते लिव्हरवरती ताण येऊ नये म्हणून नंतर लिव्हर टॉनिक भूक, कारण की भूक मंदावते थोडी शेळ्यांची जंताचं औषध पाजल्यानंतर, त्याच्यामुळं थोडं आपण लिव्हर टॉनिक पाजवायचं ह्यांना. कारण की उद्यापासून उद्या मी तुम्हाला लिव्हर टॉनिक पाजवतानाचा व्हिडिओ बनवून टाकतो किंवा लिव्हर टॉनिक आपण कोणतं पाजवतो आणि पहिलं कोणतं पाजवत होतो आणि रिझल्ट मला कोणत्या लिव्हर टॉनिकचा भेटला हे पण मी तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये सांगतो. आणि तुम्ही बघू शकता आपल्या पाठ.